सोलापुरातील कामगार आणि औद्योगिक न्यायालयासह इतर 5 शासकीय कार्यालय इतरत्र हलविल्यास आंदोलनाचा इशारा कामगार संघटना महासंघानं दिला आहे.
सोलापुरातील कामगार आणि औद्योगिक न्यायालय तसंच 5 शासकीय कार्यालय ग्रामीण भागात नेऊ नये अशी मागणी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. अन्यत्र हलवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
की सोलापुरामध्ये जे लेबर कोर्ट आहे, औद्योगिक कोर्ट आहे आणि कामगार आयुक्त कार्यालय बरोबर अशी एकूण 5 कार्यालय आणि 2 न्यायालय सोलापुरातून ग्रामीण भाग म्हणजे लिंबी चिंचोळी तालुका मोहोळ येथे हलवलेला आहे. याला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी वर्तमानपत्रातून जाहीर नोटिसा देऊन त्या ठिकाणी हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा नियम आहे. आणि त्या ठिकाणी सोलापुरातल्या लेबर कोर्ट इंडस्ट्रियल कोर्टामध्ये जे प्रॅक्टिस करणारे वकील मंडळी आहेत त्यांना विश्वासात घेतलं गेलेलं नाही. नोंदणीकृत कामगार संघटना आहे सोलापुरात, त्यांना विश्वासात घेतलं नाही आणि गुपचूप पद्धतीनं हे करण्यामागचा जो उद्देश आहे सरकारचा की त्या ठिकाणी जागा आणि बांधकाम हे कोट्यवधी रुपयाचं पूर्ण नियोजन आहे, कोट्यवधी निधी त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्या भ्रष्टाचार हा एकमेव त्या ठिकाणी सरकारचा उद्देश आहे.
या पत्रकार परिषदेस सायबननाथ तेळगी, चंद्रकांत बदलापुरे, शंकर तुंबा, अंगद जाधव आदी जण उपस्थित होते.